Shri Swami Samarth. पितृपक्षात या पाच गोष्टींचे दान चुकूनही करू नका, अन्यथा करावा लागेल पितृदोषाचा सामना. पितृपक्षात दानधर्माला विशेष महत्त्व आहे. या काळात दान केल्याने व्यक्तीला 100 पट पुण्य मिळते आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभते असे मानले जाते. मात्र पितृपक्षात दान करताना काही गोष्टींची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. काही वस्तूंचे दान केल्यास पूर्वज नाराज होऊ शकतात आणि तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे पितृपक्षात चुकूनही या पाच गोष्टींचे दान करू नका. पितृपक्षात तेल दान करू नये. पितृपक्षात तेल दान करणे अशुभ मानले जाते. विशेषतः मोहरीच्या तेलाचे दान चुकूनही करू नये. असे केल्यास पूर्वज नाराज होऊ शकतात. 2. जुने वस्त्र, बूट आणि चप्पल दान करू नये. पितृपक्षात वस्त्रदान करायचे असल्यास फक्त नवीन कपड्यांचे दान करा. जुने किंवा निरुपयोगी कपडे तसेच बूट आणि चप्पल कुणालाही दान करू नका. असे दान केल्यास व्यक्तीवर राहू दोष आणि पितृदोषाचा प्रभाव पडतो, ज्यामुळे प्रगती खुंटू शकते. 3. शिळे अन्न दान करू नये. पितृपक्षात अन्नदान करणे अत्यंत शुभ मानले जाते, पण दान करताना अन्न ताजे आणि शुद्ध असावे. शिळे अन्न कोणालाही देऊ नका. पितृपक्षात चांगले आणि शुद्ध अन्न दिल्याने पूर्वज प्रसन्न होतात. 4. लोखंडी भांडी दान करू नयेत. पितृपक्षात भांडी दान करणे चांगले मानले जाते, पण लोखंडी भांडी दान करणे टाळावे. लोखंडाच्या भांड्यांचे दान केल्याने पूर्वज नाराज होऊ शकतात आणि पितृदोष लागू शकतो. त्याऐवजी तुम्ही स्टीलची भांडी दान करू शकता. 5. काळे वस्त्र दान करू नये. पितृपक्षात काळ्या रंगाचे कपडे दान करू नयेत. या काळात पांढऱ्या रंगाचे कपडे दान करणे शुभ मानले जाते. पांढऱ्या रंगाचे वस्त्र दान केल्याने पूर्वज प्रसन्न होतात. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.